आज सोमवती अमावस्या, जेजुरीचा जल्लोष दिन. जाणून घेऊया काय असतो सोमवती अमावस्येचा जल्लोष. ज्या दिवशी सोमवारी अमावस्या येते तो दिवस सोमवती अमावस्या. हा दिवस नदी स्नानासाठी पर्वकाळ मानला जातो. सोमवारी अमावस्ये दिवशी खंडोबा आपल्या पालखीतून कऱ्हा नदी स्नानासाठी जेजुरी गडावरून वाद्याच्या गजरात आपल्या भक्तांच्या साथीत प्रस्थान करतात. येळकोटच्या गजरात भंडाऱ्याच्या उधळणीने सारा आसमंत आणि सारा भक्तजन सुवर्णमय होऊन जातो. पिवळा आसमंत, पिवळे भक्त आणि पिवळा मल्हारी जेजुरी गड उतरत आपला मार्गक्रमण करतात. हा सुवर्णमय सोहळा गड उतरत बानाईच्या भेटीस निघतो. बानाई मंदिरापाशी आसमंतात कडेलोट जल्लोष निघू लागतो. बाणाई मंदिरापासून निघालेली पालखी गड उतरून वीरभद्र मंदिराकडे निघते. वीरभद्र मंदिरापासून पालखी सोहळा गड उतरून जेजुरी गावाकडे निघतो. नंदी चौक, बुधवार चौक, वेताळ ह्या मार्गाने हा पालखी सोहळा चिंचेच्या बागेकडे निघतो. ह्या ठिकाणी खंडोबाचे पंचकल्याणी अश्वही पालखी सोहळ्यात सामील होतात. गोसावी मठातील छत्रसाल गोसावी यांच्या समाधीची भेट घेऊन पालखी सोहळा मल्हार गौतमेश्वर मंदिराकडे निघतो. मल्हार गौतमेश्वर मंदिर हे खंडोबाचे परमभक्त सरदार मल्हारराव होळकर यांचे स्मारक असा आपल्या भक्तांच्या भेटीत जाणारा हा देव निराळा. पुढे हा पालखी सोहळा जानाई देवी मंदिराने भंडाऱ्याच्या उधळणीने पुढे पुढे सरकत जातो. नंतर पुलावरून गाईमुखाच्या मागील बाजूने हा पालखी सोहळा हनुमान मंदिराकडे येतो. पुढे पालखी महाद्वारे येऊन धालेवाडी मार्गाने मरियाई मंदिराकडे निघतो. मरियाई मंदिराकडे थोडा विसावा घेऊन पुढे वेताला जवळून पालखी कऱ्हा नदीकडे निघते. धालेवाडी गावातील रेल्वे लाईन ओलांडून पालखी धालेवाडी गावात पोहोचते. जेजुरी गडावरून निघालेला हा पालखी सोहळा सुमारे 7 किलोमीटर अंतर पार करून कऱ्हा नदीच्या काठी पोहोचतो. कऱ्हा नदी तरी रंभाई विसाव्यावर पालखी नदी स्नानासाठी विसावते. वाद्याच्या गजरात आणि भक्तांच्या जल्लोषात पालखीतील उत्सव मूर्ती नदीच्या पात्रात स्नानासाठी नेल्या जातात. नंतर पाण्याची आणि भंडाऱ्याची उधळण करून जल्लोष केला जातो आणि या जल्लोषात हा स्नान सोहळा संपन्न होतो. स्नान करून मूर्ती पुन्हा पालखीत विराजमान होतात आणि दूर दूरहून आलेले भक्तगण कऱ्हा नदीच्या पाण्यात स्नानाचा लाभ घेतात आणि थोड्याच वेळात सुरू होतो आरतीचा सोहळा. आरती संपून पालखी धालेवाडी गावाकडे निघते. देव गावातील बाबीरबुवाच्या भेटीस जातात. त्यानंतर देव जेजुरी गावाकडे निघतात. हा सोहळा रात्री जेजुरीत दिवट्यांच्या प्रकाशात गडाकडे निघतो. जेजुरी गडावर पोहोचल्यावर प्रसाद वाटून या सोहळ्याची सांगता होते.